एकाच विहिरीत आढळले दोन मुलींचे मृतदेह. नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. कळवण तालुक्यातील एका विहिरीमध्ये दोन मुलींचे मृतदेह आढळून आले आहेत. एकाच वेळी दोन मुलींचे मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. माधुरी मोरे वय वर्ष 20 आणि गीतांजली एखंडे वय वर्ष 13 अशी विहिरीत मृतदेह आढळून आलेल्या मुलींची नावं आहेत. दरम्यान या प्रकरणी पोलिसांकडून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आत्महत्या की घातपात याबाबत तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की कळवण तालुक्यातील एका विहिरीमध्ये दोन मुलींचे मृतदेह आढळून आले आहेत. एकाच वेळी दोन मुलींचे मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. माधुरी मोरे वय वर्ष 20 आणि गीतांजली एखंडे वय वर्ष 13 अशी विहिरीत मृतदेह आढळून आलेल्या मुलींची नावं आहेत. कळवणच्या लिंगामी गावातील गोपीनाथ पालवी यांच्या शेतातील विहिरीत ते मृतदेह आढळून आले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पंचनामा करून स्थानिकांच्या मदतीने दोघा मुलींचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. या घटनेबाबत पोलीस तपास करत असून यामागचे नेमकं कारण अद्याप समोर आले नाही. दरम्यान या प्रकरणात भावना पोलिसांकडून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. एकाच विहिरीमध्ये दोघींचा मृतदेह आढळून आल्यानं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मात्र हा घातपात आहे की आत्महत्या याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाहीये. घटनेबाबत अधिक तपास करत असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Kalwan, Nashik.